अजित पवारांना भेटायला निघालो होतो. मुंबईला थेट त्यांच्या देवगिरी बंगल्यावर जाणार होतो, परंतु मला निरोप आला की उद्या अजितदादा पुण्यातच आहेत, म्हणून मी पुण्यात मुक्काम केला. त्यांनी सांगितलं मला की अकरा वाजता आज सकाळी भेटायचंय त्यांच्या लोकांनी. अकरा झाले, बारा झाले, आता मला वाटतं दोन वाजायला लागले, तरीही निरोप नाही. आता निरोप आला एक तासापूर्वी. निरोप आल्याच्या नंतर असं ठरलं की पाच लोकांचं शिष्टमंडळ त्यांना भेटायला आलं पाहिजे आणि पाच लोकांमध्ये काय चर्चा व्हायची ती होईल. पण आम्ही सांगितलं की दादा, मला पाच लोकांनी मारलेलं नाही, मला कमीत कमी तुमच्या तीस चाळीस लोकांनी मारलेलं आहे. माझ्यासोबत शेतकऱ्याची पोरं आलेत सगळे, त्या शेतकऱ्यांच्या पोरांना तुमचं उत्तर ऐकायचे, महाराष्ट्राला तुमच्या तोंडून उत्तर ऐकायचंय. शेतकऱ्याच्या पोरावर का हल्ला तुमच्या राष्ट्रवादीच्या लोकांनी केला, त्याचं उत्तर ऐकायला आमचे माझ्यासोबत शेतकरी शेतकऱ्यांची पोरं आलेले आहेत. तुम्ही आमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे सगळ्याच्या समोर. काय पोलीस प्रशासनानं आम्हाला सांगितलं की काही सिक्युरिटीचा विषय असू शकतो, काही असू शकतं, तरी आम्ही आमच्या वतीनं शब्द दिला होता, ही शेतकऱ्यांची पोरं आहेत, चुकीच्या पद्धतीनं काही करणार नाहीत आणि दगाफटका करणारी आमची शेतकऱ्यांची अवलाद नाही. हा शब्द आम्ही डिपार्टमेंटला दिला, तरी सुद्धा आमचे आम्हाला प्रेशर करण्यात आले की तुम्ही पाच लोकांचं शिष्टमंडळ घ्या आणि दादांना भेटा. तरी आम्ही पाच लोकांवरही तयार तयार झालो. पण आमची एक अट होती की मीडियाला समोर घ्या, जेणेकरून दादासोबत काय चर्चा झाली ही महाराष्ट्राला कळली पाहिजे, ही माझी मागणी होती. पण ती मीडियाला बी नको म्हणतायत. यापूर्वी या महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी उभारल्या आणि बंद दाराआड चर्चा झाल्याच्या नंतर ती सगळ्या चळवळी संपलेल्या आहेत, एक लक्षात घ्या. मी असा कार्यकर्ता कुण्या राजकीय नेत्याला भेटायला हपापलेला नाही. माझ्यावर अन्याय झालाय, माझ्या कार्यकर्त्यांना मारले, शेतकऱ्यांच्या पोरावर त्या राष्ट्रवादीच्या गुंडांनी हल्ला केलाय, याचा फक्त मी दादांना उत्तर विचारायला या ठिकाणी आलेलो आहे. दादांनी ते आमच्या समोर ऐकायला पाहिजे होतं आणि मीडियाला समोर घेऊन आमच्यासोबत चर्चेला तयार व्हायला पाहिजे होतं, मन मोठं करून. कारण तुमचा कृषी मंत्री चुकलाय, तुमचा राष्ट्रवादीचा युवकचा प्रदेश अध्यक्ष चुकला, हे तुम्ही मान्य केलं पाहिजे. त्याची पक्षातून हकालपट्टी करून किंवा त्याचा राजीनामा घेऊन दादा ह्या शेतकऱ्यांच्या पोराला मारलेलं माघारी येणार नाही. शेतकऱ्यांच्या पोरावर हल्ला एकट्या विजय घाडगेवर किंवा छावा संघटनेच्या कार्यकर्त्यावर हल्ला केला म्हणजे काय, हे आम्ही निमित्त ठरलोय. तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या पोरावर हल्ला केलाय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर तुम्ही हल्ला केलेला, एक लक्षात घ्या.
आता काय ठरलंय तुमचं? आता तुम्ही काय करणार आहे?
माझा माझं असं ठरलंय, आता मी अजित पवारांना बिना कॅमेऱ्याचं आणि बिना मीडियाचं भेटणार नाही.
कारण राजकीय पुढाऱ्यांनी आतापर्यंत सगळ्या चळवळी बंद दरवाजा आड बोलावून घेऊन सगळ्या बंद पाडून टाकल्यात. म्हणून मला ही चळवळ बंद पडू द्यायची नाही. अजित पवारांची भेट झाली हरकत नाही. मी इथून आता थेट लातूरला जातोय, तिथं जाऊन माझी आंदोलनाची पुढील दिशा माझ्या कार्यकर्त्यांना बोलवून घेऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरवतो.
विश्रामगृहात नाही जाणार विश्रामगृहात नाही जाणार, शासकीय
म्हणजे आता भेटणार नाही तुम्ही?
अजिबात जाणार नाही, अजिबात.
विश्रामगृहात जाणार नाही.
फोनवरून बोलणं झालंय का तुमचं अजित पवारांशी काय?
माझं दादांचं काही बोलणं झालेलं नाही. त्यांच्या लोकांचे निरोप आमच्या लोकांसोबत सुरू आहेत. त्यांना सगळ्या गोष्टी मी सांगितल्या. त्यांना मी सांगितलं होतं मी एकटा येतो, ठीक आहे, माझे पाचही लोक नको आहेत, मी एकटा येतो, फक्त मीडिया समोर राहू द्या,
बर.
मीडिया समोर राहू द्या, कारण मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राला कळालं पाहिजे की शेतकऱ्यांच्या पोरावर हल्ला झालाय आणि अजितदादांनी तुम्हाला काय बोललंय. हा माझा विषय होता.
तुम्हाला वेळ दिली होती का भेटायची? हे सगळं काय ठरलं होतं?
अकराला भेटू म्हणून त्यांच्या लोकांनी सांगितलं होतं, पण आम्ही सांगितलं होतं की बाबा आम्हाला ऑन कॅमेरा भेटायचंय, मीडियाच्या समोर भेटायचे.
बर बर.
मग आता तुम्ही भेटणार आहे का?
काय काय
अजित पवारांना का नकोय मग?
अजित दादांना भेटणार आहे का
अजित पवारांना अजित
आंदोलनाची
आता?
पवार का घाबरतायत मग?
काय दिशा असणार आहे काय?
मी
त्यांच्या तुमचे कार्यकर्त्यांसह आणि मीडियासह भेटत नाही.
ते भेटत नाहीत. मला त्यांना विदाऊट मीडिया आणि कॅमेरा, आमचा कॅमेरा सुद्धा असला तरी मी म्हणलो होतो आमचा एखादा कॅमेरा असला तरी भेटू, काय अडचण नाही, पण ते त्यालाही तयार नाही त्यांचे लोक. त्याच्यामुळे मी आता अजितदादांना भेटणार नाही. मी भूमिका जाहीर केली की आता मी इथून सरळ मी थेट लातूरला जातोय. लातूरला जाऊन मी माझी पुढील भूमिका माझ्या सगळ्याच शेतकऱ्यांना सोबत घेऊन थेट शेतकऱ्याच्या बांधावून मी भूमिका जाहीर करणार.
तुम्हाला.